कुस्ती चालू झालेली. पाच लाख एकावन्न हजार रुपये इनाम. पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध शहानवीर कोहली अशी कुस्ती लागलेली आहे. प्रकाश बनकर दोन्ही पायाला निकॅप लावलेला मांडव्याचा पैलवान माळशिरस तालुक्यातला महाराज केसरी तानाजी बनकर आबा यांचा पुतणे आहे. कुस्ती चालू झालेली. पाच लाख एकावन्न हजार रुपये इनाम. पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध शहानवीर कोहली अशी कुस्ती लागलेली आहे. प्रकाश बनकर दोन्ही पायाला निकॅप लावलेला मांडव्याचा पैलवान माळशिरस तालुक्यातला महाराज केसरी तानाजी बनकर आबा यांचा पुतणे आहे. खाण्याचा आहे. ओ अरे बाप रे, टाळ्या शहानवीर कोहली म्हणते ती. हा शाबास.
सर, शिवाजी शिवाजी महारिक निमरीकर यांनी अमोलला मला फेट दोन आणले होते, पण आम्ही फेट म्हणलं आमच्या ज्येष्ठ लोकांना, तर आम्ही तिन्ही फेट पोपटभाव, बाळू सर आणि आपले भीमराव बापू वकील या तिघांना फेट गुंडूया जाऊया सर.
हा हो नेवरीकर हो जावा शाबास.
या तिघांचा आमच्या आमच्या वतीने
हो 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 up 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 करा टाळ्या. शहानवीर कोहली बघायला सांगितलं युट्यूबला नाव टाकून बघा, पण कुस्त्या बघा. पण केवढा पोरगा कमी वय आहे, बावीस तेवीस वय आहे त्याचा. थकणे दमणे भानगड नाही आणि जोर बैठकीत पोरगा. हो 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 अमोलराव जोर बैठकीला व्यायाम नाही त्यांच्याकडे. तिथे मांड्या मोठ्या दिसते, पहिला मोठा असतो बाय. हा दीड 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 पावणे पावणे दोन तास तो पहिलवान पवायचा व्यायाम करतोय. हा रोज अकरा बारा किलोमीटर रनिंग करतोय, म्हणून म्हणून एवढा करंट आहे.
कोल्हे आक्रमण झाला आहे.
वैभव मोरे उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत आहे.
वा वा
शाबास. हो अरे बापरे हो
पाट काढला का त्याच्या सरकार पाट काढला बघा.
हा सुंदर दुहेरी पाठ. दादा तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बरं का.
पैसा फुटला, पैसा फुटला.
हा
मेघनाथ म्हणला सारच पैसा फुटला.
हो अरे बापरे वाहेगुरु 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 up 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 up.
वा वा
हो हो काय माहित होता आता याच साठी. हा शाबास
हा पण का पण का आक्रमण झाला,
शाबास शाबास.
आक्रमण झाला, आक्रमण झाला बघा.
हो हो
आ, बाय, शाबास, शाबास, वा.
जबरदस्त मैदान.
असलं माझ्या भाऊ.
हो, अरे बापरे, लढण्याची आई तरी ढग बघा त्याची.
कुस्ती बघा.
हा, पाच मिनिटात चार वेळा कब्जा घेतला. हाताची नंबर करण्याचा प्रयत्न. हा,
एवढं जबरदस्त.
जबरदस्त मैदान. या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती.
वा
कुस्ती खेळ आहे.
वास
एक विजय होणार, एक पराभूत होणार, पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे.
बनकर खालना निघून गेला.
हो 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 हो,
वा वा त्याचे सर बनकर सुद्धा आलाय तयारीने बाहेर खालना वर निघाले.
शाबास. खरोखर प्रकाश बनकर हा महाराष्ट्रात नंबर एकच्या जोडीत रोज लढतोय.
आत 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 इधर.
हो बरोबर.
आणि कष्टाच्या पैशाचं चीज होतंय नोंद या. आणि
खरोखर मंगेश सत्या, आपण जे दान दिलं, जे दिलेलं धन आणि केलेलं दान हे खऱ्या अर्थानं सत्पात्रे आहे. म्हणून आज आपल्या कष्टाचं चीज झालेलं आहे.
दोन झाल्या का कुस्ती बघा,
कुस्ती तगडी चालू आहे.
भयानक कधी कुस्ती
नंबर एक ची कुस्ती कैलासाची पैलवान चांगदेव काशीनाथ फरतडे यांच्या स्मरणार्थ पैलवान मंगेश सत्या चांगदेव फरतडे यांच्यातर्फे पाच लाख एकावन्न हजार रुपये.
डोळ्याचे पारलंच पडले कुस्तीला.
साडेपाच लाख म्युच्युअल फंड मध्ये टाकले असते, पुढल्या वर्षी अकरा लाख झाले असते की, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
का जगायचं आणि कशासाठी जगायचं? खरोखर आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ पाच लाख एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आज लावली. ओ मैदानी जंगा. बस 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 हो, तगडी कुस्ती. कोणतरी विजय होईल, कोणतरी पराभूत होईल, पण हजारो प्रेक्षकांची मन जिंकली दोन्ही पोरानं. दुपारी चार वाजल्यापासून थांबलेल्या प्रेक्षकाच्या डोळ्याचं पारणं फिटलं.
नक्कीच कुठला
एक ए पहिलाचा मुलगा आमदार होईल, खासदारचा मुलगा खासदार होईल, पण कुस्ती वारसाकाने येत नाही, ती रक्तात अंगात असावी लागते.
खरं खरं आहे केचे सर, याला म्हणायची कुस्ती.
हा, आणि अशी असती कुस्ती. शबास शबास.
वा वा आ.
भारत माता की, भारत माता की. जबरदस्त मैदान, रंगलेलं मैदान.
वा
जबरदस्त. आणि पुन्हा पटाला लागण्याचा प्रयत्न. आटोकाट चालू आहे शहानवीर कोहलीचा. ओ अरे बाप रे,
काय कुस्ती, काय त्याच्या कुस्ती,
शहानवीर कोहलीने पुन्हा कब्जा घेतला प्रकाश बनकरचा.
याच्या याच्या सर खरंच कुस्ती चालली आज, खरंच चालली कुस्ती.
जबरदस्त मैदान, रंगलेली कुस्ती. सत्य सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत म्हटलेला आहे.
यालाच म्हणायची कुस्ती. वा
अंगीकारलेल्या कार्यावर निष्ठा असेल तर ते कार्य साध्य आणि सिद्ध होत असत.
आणि झालं झालं सर,
हा शाबास.
यालाच म्हणायची कुस्ती.
जबरदस्त मैदान, ऐतिहासिक कुस्ती मैदान. आणि उद्या पेपरला फ्रंट पानावर बातमी येणार संपूर्ण महाराष्ट्रभर. खरोखर पत्रकार रशीद शेख, फिरोज मुलानी यांच्या माध्यमातून हे मैदान उद्या प्रसिद्धी माध्यमाद्वारे पेपरच्या माध्यमातून घर बसल्या शबास पाहायला मिळणार. शबास शबास. हो, एकेरी पट, एकेरी पटाची पकड घेण्याचा आटोकाट प्रयत्न. हो,
शाबास, त्याला म्हणायची कुस्ती.
शाबास. शहानवीर कोहली, अमोलदादा मंगेश तात्या, शहानवीर कोहलीच्या महाराष्ट्रात पन्नास कुस्त्या पडणार मी तुम्हाला आज लिहून देतोय.
पडल्याच.
हा हो, खरोखर बरोबर आहे. पहिल्यांदा पैलवान या मैदानाला लढतो, अख्खा सीझन तिथं पुढं असतो महाराष्ट्रात.
तुफान तुफान कुस्ती चालले.
ओ शाबास.
ह्या माझी कुस्ती. वा वा बनकर.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.